काल उद्धव ठाकरेंची सभा याच ठिकाणी झालेली आहे. आज नारायण राणे यांच्या प्रचारार्थ आज मनसेची राज ठाकरे यांची आज जाहीर सभा आहे. काय सांगाल या सभेबद्दल?
साहेब, काल सभा झाली, त्यानंतर आज त्याच उत्तरार्ध आता महायुतीचे आमचे उमेदवार माननीय श्री नारायण राणे यांच्या प्रचारार्थ राजसाहेबांनी सभा सांगितली होती. त्याप्रमाणे जो जसा शब्द दिला त्या शब्दाप्रमाणे राजसाहेबांनी आज सभा दिलेली आहे. या सभेसाठी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून साधारण एक 10 ते 12 हजार लोक अपेक्षित आहेत आणि त्या हिशोबाने इथे आत्ता जोरदार तयारी पण चालू आहे. आणि दुसरी गोष्ट, संपूर्ण सिंधुदुर्गातली सगळे सगळे संपूर्ण कार्यकर्ते हे उत्साहात आहेत, कारण कित्येक वर्षानंतर ही पहिली सभा होत आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात. त्यामुळे संपूर्ण कार्यकर्ते, पदाधिकारी एवन सगळं संपूर्ण उत्साहाने हे झालेलं आहे, संपूर्ण उत्साहात आहेत आणि उत्साहाने हा कार्यक्रम आजचा जो मेळावा आहे, सभा आहे, ती पार पडेल 100%. कारण सिंधुदुर्गात मनसेही आहे, मोठ्या प्रमाणात आहे. मध्यंतरीच्या काळात काहीतरी थोडीशी बारगळली होती, पण आता एक उत्साह निर्माण झाला आहे आणि आज ती आमची मनसेची ताकद दिसेल.